वन्दे मातरम्, वन्दे मातरम्.
आपण आहोत सध्या खिरगाव समशेरपूर गावात. ह्या गावात जेमतेम लोकसंख्या आहे पाचशे एक्क्याऐंशी. ह्या गावची लोकसंख्या पाचशे एक्क्याऐंशी आहे आणि त्या हिशोबाने ह्या गावचा विकास फारच चांगला झालेला आपल्याला इथे आढळून येत आहे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यात खीरगव्हाण समशेरपूर स्वच्छ गाव सुंदर गाव कार्यक्रमांतर्गत गावाची पाहणी केली. गावचे सरपंच तसेच सरपंच सेवा संघाचे अध्यक्ष पुरुषोत्तम गोगरे, उपसरपंच आशिष गोगरे, सदस्य मंगला गोगरे, कल्पना घोगरे, रेशमी पांडे, विनोद ठाकरे, वंदना बाविस्कर, मधुकर तायडे, सचिव व्ही डी भुंबरकर, कर्मचारी अजय बाविस्कर व समस्त गावकऱ्यांनी विकासाची विविध कामे केली.
अंडर रोड नालीचं हे केलं आहे आणि शोचखड्डे पण केलेले आहेत. त्यानंतर बरेचसे असे कामं भरपूर केले आहेत. कचरा कचरा व्यवस्थापन आणि शाळेसाठी व्यवस्थापन.
पाचशे एक्क्याऐंशी लोकसंख्येचे गाव, गावात बंदिस्त नाल्या, शोष खड्डे, कचरा कुंडी, घरोघरी लोक सहभागातून परसबाग, रोजगार हमीतून फळबाग लागवड, हागणदारी मुक्त गाव, रंग रंगोटीची कामे करून गाव कसं सुजलाम सुफलाम करता येईल याकडे गावकरी सदैव लक्ष केंद्रित करतात.
मी निंबारीच आहे, पण आम्ही या खिरगाव रोडवर आणि निंबारी ते कुंभारगाव खिरगाव रोड जो आहे त्याच्यावर सामाजिक वनीकरणमध्ये काम करतो. तर त्यामुळे या सरपंच आमचे नेहमीचे कॉन्ट्रॅक्ट त्यांच्या अंडरमध्ये काम आहे, तर त्यांची सुद्धा देखरेख आहे आमच्यावर. त्याच्यामुळे त्यांचे कामधंदे व्यवस्थित चालू आहे. आमच्या चांगले व्यवस्थित त्यांना कामामुळे केल्यामुळे आम्हाला आनंद आहे. असेच या सरपंचांना आम्हाला लाभ द्यावा हीच आमची अपेक्षा.
सुगंधराव आनंदराव सरदार.
सुगंधराव सरदार.
आनंदराव सरदार.
आणि ह्या गावात जे विकास काम आहे म्हणजे इथले जे सरपंच आहेत, सरपंच सेवा संघाचे अध्यक्ष पुरुषोत्तम पाटील घोगरे यांचे कामं चांगले आहेत का?
हा. हा. हो. चांगले चालू आहे.
एकदम व्यवस्थित विकास कामे पूर्णपणे तुमच्या मनालायकीचे आहेत.
हा. नाही. हो हो.
काका, आपलं नाव सांगा.
वासुदेव किसनराव फुलाट.
इथले कामे विकासाची चांगली आहेत.
हो, चांगली विकासाची आहेत ना.
अजून कुठला विकास तुम्हाला अपेक्षित आहे?
पुन्हा गावचाच विकास, गावचा सरपंच गावापुरताच मर्यादित आहे, तो गावचाच विकास करणार आहे, गावचाच विकासापुरता.
हो, हां, अपेक्षित.
गावातील वातावरण अगदी प्रफुल्लित वाटण्यासारखे आहे. विकासाची कामे ग्रामपंचायत रस्त्यावर चांगली व्हायला लागली की देशातील विकासाला गती येण्यास वेळ लागणार नाही. गावकऱ्यांनी परसबाग लोकसहभागातून तयार केली अशी बरीच कामे सहकार्य भावनेने केली जायला पाहिजे. स्वच्छ गाव सुंदर गाव अंतर्गत M V W news च्या माध्यमातून महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यातील स्वच्छ गाव सुंदर गाव बघू. चला तर मग भेटूया पुढील गावात. सुरेंद्र तंतरपाडे सह संदीप दुपारे, अंजनगाव सुर्जी, M V W news, Amravati.
मी सरपंच ग्राम खिरगव्हाण पुरुषोत्तम घोगरे तथा राज्याध्यक्ष सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य. सर्वप्रथम मी सरपंच झाल्यानंतर त्या लोकांच्या मूलभूत गरजा असतात, मूलभूत गरजांकडे लक्ष केंद्रित केलं आणि लक्ष केंद्रित केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पायंडा हा घेतला की बा गाव हागणदारी मुक्त. कारण सर्वप्रथम गाव हागणदारी मुक्त करणे हे खूप महत्त्वाचं होतं. गाव हागणदारी मुक्त केलं, त्यानंतर शिक्षण, आरोग्य, स्वच्छता ही मोहीम मी माझ्या गावामध्ये राबवली. आणि कसं असते की सरपंच, मी सांगतो तुम्हाला की बुवा सरपंच झाल्यानंतर सरपंचाच्या म्हणजे ह्या असतात मूलभूत गरजा असतात लोकांच्या, त्या मूलभूत गरजा राबवणं काळाची गरज असते. कारण मी सरपंच झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे विरोधक असतात त्या विरोधकांना जवळ घेणे, काय की त्यांचे जे कामं असतात त्यांचे कामं सुरुवातीला करून देणे, म्हणजे ते आपल्या गावातले जे विरोधक असतात ते लोक आपल्या जवळचे होऊन जातात. ते जवळचे झाल्यानंतर ज्या अडीअडचणी सरपंचांना येतात त्या अडीअडचणी दूर होतात. हे सगळ्यात महत्त्वाचं मी काम केलं. त्यानंतर माझ्या गावामध्ये भारतातली पहिली ग्रामपंचायत आहे की ती स्त्री जन्माचं स्वागत, बेटी बचाव बेटी पढाव हा उपक्रम माझ्या ग्रामपंचायतीने राबवला राबवलेला आहे. माझ्या गावामध्ये मुलगी जन्माला आली तर तिच्या नावे माझी ग्रामपंचायत दोन हजार रुपये टाकते. आणि असं हे माध्यम मी राबवल्यानंतर माझ्या गावामध्ये माझ्या गावामध्ये अनेक प्रकारची वर्गणी मला आली. त्यानंतर बऱ्याच इथले जे डॉक्टर मंडळी आहे, डॉक्टर असोसिएशन आहे, माऊली ग्रुप आहे, त्या ग्रुपने मला वीस हजाराची हेल्प केली. त्यामधून मी झाडांचे बॅरिकेड घेतले. त्यानंतर बेटी बचाव बेटी पढाव यासाठी पण माझ्या इथे अनेक गावावरून वर्गणी आली. ते म्हणजे अकोल्यावरून सभापती आहेत गणेशजी अंधारे, त्यांनी दोन हजार रुपये दिले. एक जयेंद्र गाडगे म्हणून आहेत, त्यांनी दोन हजार रुपयाची मदत मला केली. राम राठोड आहेत, त्यांनी मला पाच हजार रुपयाची मदत केली. या मदतीतून मी गाव विकास कसा व्हायचा, मुलींना कसं प्रोत्साहन द्यायचं, त्यांच्या नावाने अकाउंट कसे काढायचे, ही योजना मी माझ्या गावामध्ये राबवली. त्यानंतर सुकन्या योजनेचे माझ्या गावात जवळपास आता अडोतीस अकाउंट मी काढलेले आहेत. ते अडोतीस अकाउंट जे आहेत ते मी माझ्या माध्यमातून काढले. त्यामध्ये मुलांमध्ये, गावकऱ्यांमध्ये जागृती केली. जागृती केल्यानंतर त्यातून ते अकाउंट काढले गेले. त्यानंतर अजून महत्वाचं म्हणजे की बुवा रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे. रोजगाराची संधी, कारण आज ग्रामीण भागात मी बघतो सगळ्यात महत्वाचं म्हणजे की बुवा रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यायची होती. तर आता सरपंच झाल्यानंतर कसं असते की एक फार मोठं टेन्शन असते, कारण.